महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना मातांना देशातील आणि जगभरातील मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो महाराष्ट्र दिन हा याकरता महत्त्वाचा आहे की या भारतातलं सर्वात पुरोगामी आणि प्रगतीशील राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणारा हा महाराष्ट्र निरंतर भारताच्या विकासामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका पार पाडतो आहे याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे आणि या महाराष्ट्राला असंच सातत्याने पुढे नेत राहायचं चा, हाच आमचा निर्धार आहे महाराष्ट्र थांबणार नाही हा आमचा निर्धार आहे आणि याच महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा आमचा संकल्प आहे शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचवून सर्वांना सोबत घेऊन विकसित महाराष्ट्र घडवायचा असा एक निर्धार आणि निश्चय आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आम्ही करतो आहे जो शंभर दिवसाचा उपक्रम दिला होता त्याचा निकाल येतो आहे त्या निकालाची वाट बघा आणि तो निकाल सगळ्यांपर्यंत पोचवा